माझा मुलगा कसाही किती शिस्तबाज असला, शिस्तप्रिय असला किंवा लोकांना ओरडत असला, तरी आईने बोलल्यानंतर तो एकदम व्यवस्थित होतो. खूप वर्षांपासून आम्ही त्याच्या मागे आहोत, की तू लग्न कर, लग्न कर, लग्न कर. ऐकत नाहीये आणि आता एक असं म्हणूया की चमत्कारच झालाय. कुठल्या आईला आवडणार नाही आपल्या मुलाच्या आयुष्यात आनंद नाही येणार? किंबहुना तेच तिचं ध्येय असतं. मी आनंदी आहे, बाकी मला माहीत नाहीये, पण मी आनंदी आहे की माझ्या मुलाचा साखरपुडा होतोय.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आले navri mile hitlerla मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे तुम्हाला सगळ्यांच्या लाडक्या हिटलरची आई म्हणजेच भारती ताई. ताई, कशी आहेस?
नमस्कार. मस्त, मजेत.
बरं ताई, झीवरती माझ्या नवऱ्याची बायको या इतक्या प्रसिद्ध मालिकेनंतर ही दुसरी मालिका आणि ही सुद्धा प्रेक्षकांना फार आवडते.
<chuckles>
सो सगळ्यात आधी तुझ्या भूमिकेविषयी काय काय सांगशील आणि तू किती एन्जॉय करतेस हा प्रवास?
म्हणजे कोणती सीरियल असली त्यात आईची भूमिका मी नेहमीच एन्जॉय करत आलेले आहे आणि त्यात जास्तीत जास्त वेगळेपण देण्याचा प्रयत्न करत आले. जसं माझ्या नवऱ्याची बायकोमध्ये एक ती वेगळी आई होती. जरी भावना सेम असल्या असल्या तरी एक थोडंसं काहीतरी जिथे वेगळेपण करता येतं. इथे माझ्या नवऱ्याची बायकोनंतर नवरी मिळे हिटलरलामध्ये ती हिटलरची आई आहे. तर बऱ्याचदा मला असं वाटलं होतं की जेव्हा माझ्याकडे हा रोल आला तेव्हा हिटलरची आई म्हणजे ही पण कडक शिस्तीची वगैरे असणार का? तर ते म्हणाले नाही, ती खूपच समजदार आहे, आई आहे आणि हिटलर तिचंच फक्त ऐकतो असं. इतरांच्या बाबतीमध्ये तो फार कडक आहे. तर मला बरं वाटलं की बाबा हिटलर माझा ऐकतोय आणि माझा मुलगा कसाही किती शिस्तबाज असला, शिस्तप्रिय असला किंवा लोकांना ओरडत असला तरी आईने बोलल्यानंतर तो एकदम व्यवस्थित होतो. ह्याचा अर्थ आईवर खूप मोठ्या जबाबदाऱ्या आहेत. तर हा रोल असा म्हणजे का खूप मोठ्या अशा जबाबदार आईचा म्हणून मी करते. जबाबदार म्हणजे इतर गोष्टी, जसं तो दुसऱ्यांना ओरडला तर मला त्यांना समजावून सांगणं गरजेचं असतं की तुम्ही त्याचं मनावर इतकं घेऊ नका. तर अशा पद्धतीनं जरा डबल जबाबदारीचा रोल आलाय. पण तो आल्यामुळे मला अजून एन्जॉय करता येतं. कारण काय होतं, आम्ही पण जसं व्यक्तिशः आमचं वय वाढत जातं तसं तसं माणूस समजदार जास्त होत जातो. तो ज्या कमी रागावतो, समजून घेतो लोकांना. तर वयपरत्वे माझा हा रोल मला खूप मॅच झालाय असं मला वाटतंय.
अगदीच. पण मालिकेत लवकरच एजे तुझ्या खातर किंवा त्यांच्या पहिल्या बायकोच्या खातर लग्नाला तयार झालेत आणि आत्ता कुठेतरी त्यांनी लीलाचं नाव अनाऊन्स केलंय. सो सध्या मालिकेत जो ट्रॅक सुरू आहे त्याबद्दल काय सांगशील? कारण तुझा मुलगा आता लग्न करतोय, सो आई म्हणून काय वाटतंय?
<chuckles> खूप वर्षांपासून आम्ही त्याच्या मागे आहोत की तू लग्न कर, लग्न कर, लग्न कर. ऐकत नाहीये आणि आता एक असं म्हणूया की चमत्कारच झालाय की देवालाच वाटतंय की त्यानं लग्न करावं आणि देवाचे संकेत पण तसे मला असं वाटतं की येत आहेत, ह्यांचं सारखं सारखं भेटणं आणि आता अंत म्हणजे इथपर्यंत आलेले आहेत की त्याचा निकाल आपल्याला दिसतोय की आता तो लग्नाला तयार झालाय. कसा का होईना, माझ्यासाठी असेल किंवा अंतरासाठी असेल, पण तो लग्नाला तयार झालाय. आणि मला असं पक्कं वाटतं की एकदा का त्याने लग्न केलं, त्याच्या आयुष्यामध्ये त्याची साथीदार आली की त्याचं हे हिटलरपणा आहे ना तो कमी होईल असं मला सारखं वाटतं. मला असं वाटतं की त्याच्या आयुष्यामध्ये आनंद येईल आणि कुठल्या आईला आवडणार नाही आपल्या मुलाच्या आयुष्यात आनंद नाही येणार, किंबहुना तेच तिचं ध्येय असतं.
तर तो तर लग्नाला तयार झाला आहे, त्याची सुरुवात झाली आहे, साखरपुडा झालेला आहे किंवा होतोय, तर मला खूप बरं वाटतंय. म्हणजे मी आनंदी आहे, बाकी मला माहीत नाही आहे, पण मी आनंदी आहे की माझ्या मुलाचा साखरपुडा होतोय.
अगदीच. मालिकेत एजे एकाच व्यक्तीचं सगळं ऐकतात आणि ती व्यक्ती तू आहेस. सो मालिकेतला तुमचा बॉन्ड आम्ही बघतोच, खूप छान आहे मायलेकांचा बॉन्ड, पण बिहाइंड the camera तुमचा बॉन्ड कसा झाला आणि राकेश बापट यांच्याबद्दल काय सांगशील?
राकेश ॲक्च्युली बघायला गेलं तर खरंच सांगायचं तर मराठी चित्रपटसृष्टी किंवा आपल्या या सृष्टीला, सिरियल सृष्टीला नवीन आहे. पण तो इतका आता त्याने पहिल्या दिवशी बघितलं की कसे आहेत लोक, अगदी पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी, आणि त्याच्यानंतर तो ना असा तिसऱ्या चौथ्या दिवसापासून ना सतर्क राहायला लागला. हे मी पाहिले स्वतः. त्याला कळायला लागलं की इतर लोक जसे आपण सगळे कसे मराठी नाटकातून आलेली माणसं असतो, त्यामुळे आपल्याला कळतं की दिग्दर्शकाला काय हवं आहे, पटकन काय हवं आहे. हा या इंडस्ट्रीशी नवीन असल्यामुळे त्याला एक्झॅक्टली ना ते पटकन त्याला आत्मसात नाही व्हायचं की काय बोलतायत हे, मला काय करायचं आहे. पण त्याने इतरांना पाहिलं आणि नंतर मग तो स्वतःही खूपच त्याच्यावर लक्ष केंद्रित करायला लागला. मराठी भाषेचा जर असा घोळ आहे, पण तो घोळ तर निघून जाईल, कारण त्याला आम्ही असं, मी तर त्याला असा लगाम ओढलेला आहे त्याचा. तो जर मी त्याला टॉन्ट नाही मारला तर तो मला म्हणतो, तू अजून बोलली कशी नाहीस, तू अजून बोलली कशी नाहीस. आणि जर मी बोलले तर वाटलंच होतं मला तू बोलणार. म्हटलं तुझ्या भल्यासाठी सांगते यार, you are hot cake, असं नको. म्हणजे बऱ्याच वर्षांनंतर इंडस्ट्रीमध्ये एक चांगला चेहरा आलेला आहे ना, मग तुला जर देवाने चेहरा दिला तर तू आता ॲक्टिंग पण कर आणि मजा कर. भाषा वगैरे जी आहे ती जरा थोडीशी आत्मसात कर, कारण मराठी खूप सुंदर भाषा आहे. म्हटलं ती तुझ्या अंगीकारलीस ना तू, तर तू खूपच चांगला ॲक्टर होऊन जाशील. आणि तो त्या अनुषंगाने प्रयत्न करतोय. बिहाइंड the scenes म्हणूया तर तो इतका मस्तीखोर आहे, म्हणजे आमच्या सगळ्यांबरोबर तो ना चांगला जेल झालेला आहे. असं नाही वाटत की तो कोणत्या तरी वेगळ्या इंडस्ट्रीमधून आलेला आहे. आणि त्याच्यासाठी कारणीभूत इकडची सगळी माणसं देखील आहेत, आर्टिस्ट देखील आहेत, की आर्टिस्टने त्याला आपलंसं करून घेतलंय, त्यामुळे तो देखील आमच्याबरोबर एकदम समरस झालेला आहे.
अगदीच. पण जशी तुझी सून येणार आहे तसंच ऑलरेडी तुला 3-3 नातसुना आहे आणि त्यांचा तुमचा सगळ्यांचा बॉन्ड आम्ही बघतच असतो. त्यांना सुद्धा सासू हवी होती, पण त्यांच्यासोबत सुद्धा तुझा बॉन्ड कसा झाला आणि त्या 3 नातसुनांबद्दल तू काय सांगशील?
महिला सक्षमीकरण आहे आमच्याकडे एकदम, <laughs> वुमन एम्पॉवरमेंट. म्हणजे 3 महिला होत्या, मी एक चौथी आणि आत्ता एक पाचवी येणार आहे. तर त्या तिघी जणी खूप अशा तरुण आहेत, छान अशा बबली आहेत आणि एकमेकींना समजून घेणाऱ्या आहेत. तुम्हाला मी आता एक सिनियर म्हणून बघते की सीन असल्यानंतर त्या मुली सीनमध्येच असतात, त्या कुठेही पाठांतरात कमी पडत नाहीत, ॲक्टिंगमध्ये कमी पडत नाहीत. त्यांना कळतं की आपल्याला कोणाचंही म्हणजे आमच्या प्रोड्युसरचं नुकसान नाही करायचं आहे, माझ्या प्रेक्षकांचं नुकसान नाही करायचं आहे. प्रेक्षकांपर्यंत आम्हाला चांगल्यात चांगलं द्यायचं आहे. त्यामुळे ना त्या मस्ती कमी पण झटत जास्त असतात कामासाठी. आणि अशी ही तरुण पिढी मी आत्ता पाहिली आहे, म्हणजे तरुण पिढीमध्ये ना ते एक आहे की आम्हाला जे करायचं आहे ना ते आम्हाला करून दाखवायचं आहे आणि तशा या मुली आहेत. तर मस्ती करायच्या वेळेला अगदी short period of a time त्या छोट्याशा इंटरव्हलमध्ये मस्ती करतात, स्वतःला अगदी छान एंटरटेन करून घेतात. पण कान मात्र त्यांचे दिग्दर्शकाकडे असतात. ते आता कोणत्याही क्षणी आपल्याला बोलवतील, ते कोणत्याही क्षणी आपल्याला ऑर्डर करतील, तर आपल्याला सीनमध्येच असायला पाहिजे, असं त्यांचं ते एक एकूण वावर आहे. तर बरं वाटतं, कारण आम्ही पण तोच फॉलो केलेला आहे आणि या मुली पण तितक्या सिरियस आहेत, तर मजा येते. बॅक ऑफ the scenes वगैरे सांगायचं झालं तर आम्ही जास्त खाण्यामध्येच आपला स्वतःचा वेळ वाया नाही, यूज करतो, उपयोगी कर. आणि मग आमच्याकडे ना मोस्टली आगरी लोकांची संख्या जास्त आहे, त्यामुळे मासे, चिकन हे आमच्या घरून आम्ही आणत असतो आणि त्यामुळे ते एन्जॉय करत असतो आम्ही.
हो. वाव.
बरं वाटतं इथे.
अगदीच. पण आता एंगेजमेंट होणार आहे, तुला हवी होती तसंच तुझा मुलगा लग्न करतोय, सून घरी येईल लवकरच की नाही ते बघूच आम्ही, पण तरी सुद्धा एंगेजमेंट होणार आहे. सो लीलाला, तुझ्या सुनेला, होणाऱ्या सुनेला काय सांगशील? एखादा काही सासू म्हणून सांगावं असं वाटतं तर काय सांगशील?
हो, मला लीलाला असं सांगावंसं वाटतं की तू इथे ये, तू कोणत्या प्रकारची काळजी करू नकोस, तू अत्यंत सुखी राहणार आहेस, कारण तुझ्या सुखाकडे आमचं लक्ष असणार आहे. तुला कशा पद्धतीनं आम्ही सुखी ठेवू ह्याच्यासाठी आम्ही झटणार आहोत. मला तुला हे सांगावंसं वाटतं की तू बस माझ्या मुलाची काळजी घे, मी तुझी काळजी घेईन.
अगदीच. आणि I guess हे प्रत्येक सासूच्या मनातलं तुम्ही सांगितलं. Thank you so much ताई, तुमच्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं आणि मालिकेला इतका चांगला प्रतिसाद मिळतो त्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. फक्त जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना सांगेन की आमची ही मालिका तुमचं मनोरंजन करणाऱ्यातलीच आहे. इथे कुठेही तुम्हाला वेगळ्या पद्धतीनं असं वाटणार नाही. तुम्ही सगळेजण पूर्ण कुटुंब, सहकुटुंब, सपरिवार ही सिरियल बघू शकाल. इतकी साफसुथरी ही सिरियल आहे. तर कृपा करून आमची सिरियल बघत राहा रोज रात्री 10 वाजता झी मराठीवर.
Thank you so much.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.